बेडकिहाळची शान उषाराणी हत्तीचा मृत्यू. बेडकिहाळची शान उषाराणी हत्तीचा 51 वर्षी शनिवारी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. उषाराणी हत्तीवर बेडकिहाळ व परिसरातील नागरिकांचे खूप प्रेम होते. बेडकिहाळची शान उषाराणी हत्तीचा मृत्यू झाल्यामुळे बेडकिहाळ व परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. आचार्यरत्न श्री 108 देशभूषण महाराज यांच्या कुप्पनवाडी शांतिगिरी आश्रमातील बेडकिहाळ गावात 1971मध्ये सरकेबैल शिमोगा येथून वयाच्या 6व्या वर्षी एक हत्ती आणण्यात आला होता. बेडकिहाळ गावचे संदीप पोलीस पाटील यांच्या शेतात हत्ती राहत होता. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील अनेक धार्मिक केंद्रामध्ये होणाऱ्या कार्यक्रमात प्रामुख्याने उषाराणी हत्ती सहभागी होत होता. ऐतिहासिक दसरा उत्सव, दिवाळी आणि पालखी सोहळ्यासह जैन समाजाच्या पंचकल्याण महोत्सव कार्यक्रमात सहभाग घेतला. उषाराणीची ओळख धार्मिक कार्यक्रमातच नाही तर चित्रपट आणि मालिकांमध्येही होती. स्वामी समर्थ चित्रपट, जाणता राजा महानाट्य, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या मालिकेने आपली छाप पाडली होती. श्री स्वामीजी यांनी माऊत बसू लक्ष्मेश्वर यांनी उषाराणी हत्तीच्या मृत्यूला अखेरची श्रद्धांजली वाहिली. शनिवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत मृतदेह वनविभागाच्या वाहनात क्रेनने कोथळी शांतिगिरी टेकडीवरून बेडकिहाळ सर्कल ते जुने बसस्थानक येथे नेण्यात आला. चिक्कोडी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी मृत हत्तीचा शवविच्छेदन करून विधीनुसार अंत्यसंस्कार केले. उषाराणी गेल्यामुळे बेळगाव जिल्ह्यातून हळहळ व्यक्त होत आहे.